नमस्कार मंडळी. जगावेगळे जगावेगळे अष्टावक्र संहिता मूळ संस्कृत सूत्रांचे पद्य रूपांतरण गद्य विस्तारासहित श्री नारायण पाटणकर रत्नागिरी लिखित. भाग आठ, प्रकरण दोन, जग ही आत्मसत्ताच. सूत्र क्रमांक एकोणीस. देहधार्यसे विश्व नसे काही नुरे मुळी, शुद्ध चिद्रूप आत्माची निरपेक्षी एकला मुळी. विस्तार. राजा जनक म्हणतात, विश्वाचे रूप किंवा शरीर असे काहीही नाही. देहधारी विश्व नाही व देहासहित काही निरंतर शिल्लकही असत नाही. देहासहित असते ते सापेक्ष असते. सर्वारंभी व शेवटीही केवळ शुद्ध नित्य निरंजन चैतन्यमय आत्माच आहे. ती सद्वस्तू आहे. सद्वस्तू निरपेक्ष म्हणजे दुसऱ्या कोणत्या वस्तूच्या अपेक्षेने जाणता येणारी नसते. ती एकलच असते. तेच विश्वमूळ आहे. वास्तवात विश्व आत्म्याहून वेगळे नाही. विश्व व आत्मा एकच आहे ही राजा जनकाची खात्री पटली आहे. मात्र दोरीत साप दिसण्यासाठी किंवा भासण्यासाठी दोरी तरी असावी लागतेच ना. कल्पनेसाठी द्वैत लागते. म्हणजे सत सकृतदर्शनी सकृतदर्शनी तरी दोरी व साप सापात साम्य असते, दिसते. म्हणून दोरीत सापाची कल्पना भ्रम निर्माण होतो. म्हणजेच साम्य हे कल्पनेसाठी भ्रम किंवा मिथ्या तरी आवश्यक आहेत. मात्र आत्मा किंवा चैतन्य ही कल्पना नाही, ते वास्तव आहे. सर्वच जेव्हा आत्मरूप आहे तेव्हा आत्म्याचे साम्य कुणाशी आणि कसे असणार? आत्मा एकलाच असा की ज्याच्याशी साम्य कल्पिणे कोणतीही वस्तू वा वस्तूद्वारे शक्य नाही. जे विश्वमूळ आहे त्याची तुलना, साम्य, कल्पना अशक्य आहे. आत्मा हा मूळ असल्याने तो अतुलनीय आहे. सद्वस्तू इतर कोणत्याही वस्तूशी किंवा वस्तूबाबत सापेक्ष नसते. सद्वस्तू निरपेक्ष, अतुलनीय मूलतःच असते. सूत्र क्रमांक वीस. शरीर स्वर्ग नरक बंध मोक्ष भय तसे, चिदात्म्यासी न संबंधी कल्पना पट हा असे. विस्तार. चैतन्य हे सर्वांचे आदिकारण असले तरी त्याच्याशी दुरून अथवा जवळून काहीही संबंध कुणाचाही नसतो. वास्तवात चैतन्याच्या अद्वैत स्थिर पडद्यावर शरीर, स्वर्ग, नरक, बंध, मोक्ष, भीती ही कल्पनाचित्रे किंवा चित्रमालिका काही काळ दृश्यमान होतात, स्थिर होते व लयास जाते. ही कल्पनाचित्रे मेंदूतील स्मृतींवर प्रकाश पाडल्यावर दिसतात.
ही सारी कल्पनांची गुंफण आहे. हे कल्पना वस्त्र आहे. कल्पनांची ही चित्रमालिका आहे. कसे आहे ते नीट पहा. मेंदू किंवा मेंदूतील स्मृती आहेत. त्याच्यावर एका बाजूने प्रकाश पडला आहे. त्या प्रकाशामुळे मेंदूतील कल्पनारूपी चित्रे दुसऱ्या बाजूवर साकारलेली आहेत. प्रकाश म्हणजे चैतन्य. प्रकाश आहे चैतन्याचा. तो पडला आहे मेंदूतील कल्पनाचित्रांच्या साठवणीवर आणि त्यांचे प्रतिबिंब समोर म्हणजेच पुन्हा चैतन्याच्या पडद्यावर पडले आहे. स्मृतिबिंब बिंब प्रतिबिंबरूपाने चैतन्य पडद्यावर चैतन्य माध्यमातून साकारते. साकार साकारणारे येणारे जाणारे म्हणून नाशिवंत आहे. मात्र चैतन्य अविनाशी आहे. नाशिवंताचा अविनाशी अविनाशाशी अस असलेला संबंध, नाते कसे असणार? फक्त अविनाशी असलेले. नाशिवंताला अल्पावधीसाठी भासमान असणारेपण असणेपण प्राप्त करून देते. ही भासमानता हा भ्रम आहे. हा भ्रम देहधारी व्यक्तीला, तो स्वतः देहधारी म्हणून भ्रमच आहे, तो होत असतो. भ्रमाला भ्रम होतो. कल्पनेचे अपत्य कल्पना असते. सत्य केवळ असते. आत्मचैतन्य सदोदित विद्यमान असते. त्याच्या असण्यात, निर्हेतुक असण्यात, शुद्ध प्रकाशात कल्पना कल्पनांना म्हणजे शरीर, स्वर्ग, नरक, जन्म, मृत्यू, बंध, मोक्ष, भीती यांना जन्म देते. केवळ असणेपणाचा, निरपेक्ष आत्मचैतन्याचा सापेक्षाशी काहीही संबंध नसतो. मात्र तो सापेक्ष असलेल्याला सापेक्षतेने असल्यासारखा भासतो. भासतो पण नसतो. निरपेक्ष सद्वस्तू किंवा आत्मचैतन्याचा सापेक्ष कल्पनांशी काल्पनिक तरी संबंध कल्पिणे हे आहे अज्ञान. आत्मतत्व निखळ स्वतंत्र आहे. पडदा चित्रे दिसण्यास नकळत साह्यभूत होत असला तरी त्याचा चित्राशी, चित्रपटाशी व त्यातील रडारड, प्रेम, सुखदुःख, खून, मारामाऱ्या, बलात्कार, हिंसा, मृत्यू यांच्याशी काहीही संबंध नसतो. चित्रपट सुरू होण्यापूर्वी व नंतरही तो स्वच्छ कोरा पडदा कोरडा असतो. चित्रपट सुरू असतानाही तो तसा व तितकाच अलिप्त असतो. मात्र चित्रपटामुळे तो आपल्याला असतो तसा न दिसता चित्रमय वाटतो, भासतो इतकेच. आत्मप्रकाशाचा किंवा आत्मप्रकाशरूपी तत्वाचाही जगरूपी काल्पनिक चित्रपटाशी काहीही संबंध नसतो. सद्वस्तूचा, निरपेक्ष निरपेक्षाचा, चिद्घन आत्मतत्वाचा वस्तूंशी, सापेक्षतेशी, पोकळ कल्पनांशी मेळ संबंध असूच शकत नाही.
सूत्र क्रमांक तेरा. दिसे मजसी ना काही द्वैत या जनसागरी, अरण्य सम हे सारे लोभ प्रेम कसे धरी. राजा जनक इतके काही अद्वैत दृढ झाले आहेत की ते म्हणतात, या विशाल जनसागरात वेगळे असे काही मला दिसतच नाही. येथे द्वैत नाहीच. सर्व काही असण्यासारखे जंगलासारखे पसरलेले आहे. या जंगलाबद्दल प्रेम, लोभ मला वाटणार तरी कसे? सर्व धर्म, जात, पंथ, लिंग, वर्ण, रंग, रूप, आकार, राष्ट्र यांच्या मर्यादा संपून सारे काही एकच झाले आहे. सर्व भेद, संकुचितता संपली आहे. अहंकाररूपी मी करता नष्ट झाला आहे. आहे ते सारे विराटत्व. राजा जनकाचा जनकांना अष्टावक्र महामुनींच्या उपदेशामुळे, त्यांच्यातील प्रभावी तत्वज्ञानामुळे तत्वज्ञानामुळे खरे तर अद्वैत प्राप्ती झाली आहे. ते स्वतः आत्मतत्वच आहेत. आत्मतत्व निरपेक्ष, निर्मम, निर्लोभ आणि अलिप्त असते. ती आत अलिप्तता राजा जनकांना साधली आहे. सूत्र क्रमांक बावीस. न मी शरीर ना माझे शरीर, न जीव मी चैतन्यची अशरीर, जाणूनी बंधन जगण्याची इच्छा, तोडून राहे नसे मोह इच्छा. विस्तार. राजा जनक म्हणतात, मी शरीर नाही किंवा माझे शरीर नाही, मी जीवही नाही, मी केवळ अशरीरी चैतन्य मात्र आहे. आजपर्यंत माझे बंधन होते ते जगण्याची इच्छा. आता हे बंधन तोडून मी मोह इच्छेपली इच्छेच्या पलीकडे गेलो गेलो आहे. आत्मा हे शुद्ध चैतन्य आहे. जन्म मृत्यू होतो जीवाचा. अहंकार व लोभात गुंततो तो मी रूपी जीव. हा लोभ म्हणजेच जीवेच्छा जीवेच्छा. हा लोभ म्हणजे जीवनेच्छा. जे जीवाचे बंधन होते, आता आपण जीव नसल्याने राजा जनकाला स्पष्टतेने समजल्याने व आपल्या स्वरूपाचे चैतन्य रूपाचे ज्ञान झाल्यामुळे त्यांची जीवनेच्छा म्हणजेच बंधन गळून पडले. आता ते सर्वतोपरी स्वतंत्र आत्मतत्वच आत्माच आहेत. आत्मा अशरीरी आहे, तो चैतन्य आहे. आत्म्याचे शरीर नसते किंवा आत्मा शरीर नसतो. आत्म्याहून वेगळे असते ते आत्मा नव्हे. म्हणून एकतर आत्मा सोडून काहीही नाही किंवा जे जे आहे ते आत्माच आहे.
माझ्याहून भिन्न ते मी नसते. आत्म्याहून भिन्न तो आत्मा नसतो. मात्र सर्व मी किंवा आत्मा असणे शक्य आहे. अशावेळी सर्व शरीरे चर्मचक्षूंना शरीर म्हणून दिली दिसत असली तरी ज्ञानदृष्टीने तो आत्माच असतो. जन्म, मृत्यू, अहंकार जीवाला म्हणजे शरीरधारी आहेत त्यांना असतो. सर्व आत्माच असेल तर शरीरे नाहीत, फक्त विस्तीर्ण अथांग आत्माच असतो. सूत्र क्रमांक तेवीस. विस्तीर्ण अंबुधी जैसे रूप माझे विलक्षण, चित्तवात तरंगरूपाने विश्वोद्भव विलक्षण. विस्तार. एखाद्या अथांग सागरासारखा मी असून या सागररूपी मीच्या पृष्ठभागावर चित्तरूपी हवेमुळे तरंग निर्माण होतात आणि त्यातून हे विलक्षण अद्भुत जग जन्मास येते. यामध्ये तीन मुख्य तत्वांचा निर्देश आहे. एक असे की हा मी सागरासारखा विस्तीर्ण, अथांग आणि असीम आहे. सागरात वाऱ्याच्या प्रचंड झोतामुळे मोठमोठ्या लाटा निर्माण होतात. त्याप्रमाणे चित्ताच्या आवेगी हालचालींमुळे मी मध्ये लहान मोठे, उंच ठेंगू भावभावनांचे तरंग निर्माण होतात. भावनांच्या वा मानवाच्या वासना, काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ, स्पर्धा, ईर्षा, महत्वाकांक्षा वगैरे उत्तेजित वृत्ती हेच आत्म्यात निर्माण निर्माण झालेले मनोवायूंचे तरंग किंवा लाटा आहेत. हे झाले दुसरे तत्व. मनुष्य हे तरंग थांबवू शकत नाही किंवा निर्माण करू शकत नाही. असे हे तरंग म्हणजेच विलक्षण अद्भुत विश्व आहे. हे झाले तिसरे तत्व. मात्र पाण्यातले तरंग किंवा लाटा समुद्रावेगळ्या नसतात, तसेच ते मनोवायुनिर्मित तरंग सदृश विश्व आत्मभिन्न नाही. आता या विश्वातून वाट काढीत किंवा मनोव्यापारातून सुटका करून घेऊन मुळाशी किंवा आत्म्याशी तद्रूप कसे होणार? योगश्चित्तवृत्तिनिरोधः म्हणजे चित्तवृत्तींचे नियंत्रण किंवा निरोध योगामुळे होऊन आत्मतत् आत्मसागरात विलीन किंवा आत्मरूप होणे शक्य असल्याचे योगशास्त्र सांगते. पाणी लाटा विर विरहित झाले तर चंद्राचे स्वच्छ प्रतिबिंब त्यामध्ये पडू शकते. तसेच चित्त शांत झाल्यावर त्या चित्तात, शांत चित्ताशयात आत्मतत्व प्रतिबिंबित होते. चित्त चित्तशांती हेच आत्मरूप आत्मरूपैक्य आहे. सूत्र क्रमांक चोवीस. अनंत जलधीवत आत्मा प्रशांत मन शांतित, विश्वनौका तधीनाशे जीववाणी निराश्रित.
विस्तार. आत्मा अनंत सागरासारखा असून जेव्हा मन शांतीस प्राप्त होऊन निस्तब्ध होते तेव्हा आत्मसागर प्रश परमशांत होतो. अशा परमशांतीत विश्वरूपी नौका उद्भ फुटून नष्ट होते आणि जीवरूपी व्यापारी त्याची विश्वनौका नष्ट झाल्यामुळे निराश्रित होतो. म्हणजे जीव त्याच्या आत्मतत्वाला प्राप्त होतो. मनोव्यापार थांबणे म्हणजे विश्वनौका नाश पाहून मी मी म्हणणारा जीवरूपी व्यापारी वाणी नष्ट होण्यासारखे, निराश्रित होण्यासारखे दुर्दैवी असणे आहे. सारांश, अशांत मनोव्यापार हाच जीवाचा जीवनाचा जीवांच्या जीवनाचा व्यापार उदीम असून शांत मन तो व्यापार किंवा जीवनच नष्ट करते आणि जीव प्रत्यक्षात देहधारी असूनही शिल्लक राहूनही नसल्यासारखा व्यवहारात व्यवहारात निरुपयोगी ठरतो. द्वैत जीवनाच्या दृष्टीने पाहता हे दुर्दैवच आहे. मात्र अद्वैतात हे सारे प्रश परमशांत असणे म्हणजे जीव आत्म्याचे अभिन्नत्व आहे. हेच आत्मतत्वाचे ज्ञान पतंजली महामुनींनी चित्तवृत्ती शांत झाल्यावर जीव आपल्या मूळ रूपात स्थिर राहील असे म्हटले आहे ते हेच. अन्यथा जीव चित्तवृत्तींच्या लाटांप्रमाणे आंदोलितच राहील. जीव व जीवदशा अस्थिर आहे. मात्र मन परमशांत झाल्यास जीवदशा नष्ट होऊन जीव व शिव हे यांचे ऐक्य साधते. सूत्र क्रमांक पंचवीस. विलक्षण जलधीवत माझ्या आत्मरूपी जीव जन्मती, खेळुनी भांडुनी क्रीडा करुनी लय पावती. विस्तार. राजा जनकाची प्रखर आत्मानुभूती आता त्याला आपले विश्व आपले विशाल सागरासारखे आत्मरूप प्रगट करून दाखविते, ज्यामध्ये त्याला असे जाणवत आहे की अरे जीव सारे जीव या आत्मसागरात जन्माला येतात, आपापसात खेळ खेळतात आणि भांडतातही, मात्र सरतेशेवटी ते त्यांच्या अभिन्न आत्मरूपाला पावतात. त्यातच त्यांचा लय सहज लय मेळ साधतो. सागरावर लाटा दिसाव्यात, उंच उंच जाण्याचा त्यांचा खेळ चालावा, एकमेकांवर गर्जना करीत त्या आपटाव्यात किंवा आदळाव्यात आणि अंती त्या अगदी सहजभावे सागराला मिळाव्यात, असा हा जीवरूपी लाटा आणि आत्मसागर यांचा दृष्टांत आहे. मात्र प्रथम व शेवटी आहे सागर, लाटा विलक्षण आहेत. प्रथम व शेवटी आहे आत्मतत्व. जीव व जीवदशा किंवा जीवक्रीडा व जीवसंघर्ष क्षणिक आहे.
संघर्ष, क्रीडा लटकी, मिथ्या, खोटी आहे. याचे कारण म्हणजे लाटा व जीव खोटे आहेत. वास्तव आहे ते सार ते सागर किंवा आत्मचैतन्य. फक्त शांत दक्षतेने साक्षीत्वात राहून हे पाहिल्यास अद्वैत सत्तेचा साक्षात्कार होतो. हा आहे सहज साक्षीत्वात असण्याचा अक्रिय अक्रियायोग. येथे यम, नियम, योग, मुद्रा, प्रयत्न, साधना, पूजापाठ, अनुष्ठान असे काही नाही. आपण कोण आहोत हे तटस्थपणे सहजभावाने शांत दक्षतेने पाहिले गेले तर आत्म्याची एकमेव अद्वैत सत्ता आपले समोर प्रगटते, हे जे वास्तवात शुद्ध मीचेच रूप आहे. संसार विश्व सदा सदा संसार विश्व सदा सर्वदा उत्पत्ती स्थिती लयातच आहे व असते. कुणाही व्यक्तीला ज्ञानदृष्टी प्राप्त झाल्याने विश्वात परिवर्तन होत नाही. मात्र व्यक्तीच्या दृष्टिकोनात दृष्टीबदल हेच त्याच्यापुरते परिवर्तन ज्ञानी माणसाबाबत संभवते. असा माणूस जगाकडे सहज स्थिती म्हणून पाहतो. विना लोभ, क्रोध, आसक्ती, माया, ममता, विना षड्विकार संसाराकडे पाहता येणे, क्रीड क्रीडेकडे क्रीडा म्हणून पाहता येणे हीच ती मुक्ती. संसारात असूनही तो त्याच्या व एकूण साऱ्याच संसार क्रीडेकडे अलिप्ततेने पाहू शकतो. जग ही आत्मसत्ताच किंवा आत्म्याचे साम्राज्य आहे हे पाहू शकतो तोच खराखुरा खराखुरी खराखरी खुरी मुक्ती उपभोगितो. तोच स्वतंत्र सदामुक्त म्हणून विश्वसम्राट असतो. असा असतो तोच ज्ञानी, मुक्त, सम्राट, स्वयमेव आत्मचैतन्य किंवा समग्र आत्मसत्ताच. अस्तु.